नमस्कार मित्रांनो, आजच्या मोरांबा मालिकेच्या भागात मालविका एक महत्त्वाची गोष्ट सर्वांसमोर सांगत आहे. तिने अक्षयसाठी एक चिठ्ठी लिहिलेली होती, ज्यात तिने त्याला सांगायची असलेली सर्व भावना व्यक्त केली होती. परंतु इरावती त्या चिठ्ठीला लपवते आणि सगळ्यांच्या समोर मालविकाला ते दाखवायला सांगते. चिठ्ठी लपवली गेली आहे हे जाणून मालविकाला धक्का बसतो, कारण तिला माहिती आहे की हे सर्व इरावतीनेच केले आहे. इरावती चिठ्ठी कुठे आहे हे विचारते, पण आधीच चिठ्ठी लपवली तरी तिला त्यावेळी लपवली जाऊन कशी झाली हे लक्षात येते. त्या क्षणी मालविका देवाचे पाय धरून प्रार्थना करत असते आणि रमा अक्षयला एकत्र आणण्यासाठी प्रार्थना करते. त्याचवेळी इरावती त्या चिठ्ठीसोबतच्या क्षणांना हास्य करत आहे, कारण ती आता सर्वांच्या समोर भासवत आहे की ती त्यावर जग हसवण्यासारखे आहे. मालविका तिला स्पष्टपणे सांगते की चिठ्ठी तीच लपवली आहे. अक्षयला आता राग येतो आणि तो सर्वांना सांगतो की आणखी बडबड करू नका, कारण यामुळे त्याला त्रास होतो आहे. मालविका इरावतीवर जोरदार आरोप करते. ती अक्षयला सांगते की इरावती त्याच्या घरात गोंधळ माजवणार आहे. रमा आणि पार्वती अजित मालविकावर विश्वास ठेवतात, कारण तिने बोललेले सत्य वाटते, तर इरावती तिला खोटी म्हणते. व्यर्थच्या वादामुळे अक्षय चिडतो आणि मालविका सांगते की इरावतीच तिच्या पारिवारिक तुकड्यांत गोंधळ करत आहे. ती त्याला आठवते की गणपती बाप्पांच्या समोर आरोहीने केलेलं चोरल्याचं कृत्य, जे इरावतीच्या सांगण्यावरून होतं. हे सर्व एकाच घटनेपर्यंत येते, जिथे मालविका इरावतीच्या खोट्या आरोपांवर प्रकाश टाकते आणि सगळी कथा एका गूढ वळणावर जाते. आरोहीला बाबाने आधीच सांगितलेलं असतं की तिने पैसे उचलायला लागलं की ते खूप महत्वाचे असतील. म्हणून आता आरोही गणपती बाप्पांच्या समोर ठेवलेले पैसे चोरून उचलते आणि रमा तिला पाहते. रमा विचारते, आरोही, तू काय लपवतेस? पण आरोहीने तर पैसे छुप्या ठिकाणी ठेवलेले आहेत, कारण तिची आई इरावतीने तिला परीक्षा घेण्यासाठी सांगितलेलं असतं. तरीही त्यामागे काहीही अन्याय आहे. आरोही आईला म्हणते की तू इथून जा, मला तुझी गरज नाही. यावर रमा तिला धक्का देऊ पाहते आणि त्या क्षणी सगळे ओरडतात. मालविका यावर हस्तक्षेप करते, तुमच्या कॉफीत काहीच औषध नाही, इन्होने सगळं कटकारस्थान केलंय, असे ती सांगते, कारण तिला गूढ गोष्ट एकत्र करण्याची वजनदार माहिती असते. अक्षय तसंच त्या क्षणाची आठवण करतो, जिथे मालविकाने कॉफीत काही मिसळलं होतं. रमा तिथेच येते आणि सगळा साधा मंत्र उघडकीस येतो. इरावती कॉफीचा कप फेकून देते आणि सगळे क्षण अक्षयच्या मनात ताजेतवाने होते. पार्वती आजीला हे सगळं माहिती असतं, तर तारा सुद्धा नथंबा खेचत असते. तिला बॉटल घेऊन येताना दिसतं आणि इरावती तिला म्हणते, हे ग्रॅनी, ही बॉटल कुणाच्या नावाने आलेली आहे? तारा लगेच उत्तर देते. मालविका त्यावर उत्तर देते, इरावती मॅम, तुम्ही त्या गोळ्या ठरवायला हव्यात. आयतेच इरावती व्यापारी थाटात म्हणते की हे सर्व काही करण्यात आलं आहे कारण तुमच्या मनाची चिडचिड कमी करणे आवश्यक आहे.
अक्षयला यावर जबर धक्का बसलेला असतो, त्याला आता सर्व काही स्पष्ट होत आहे. इरावती आणि मालविका आमने सामने येतात, मनाला वेगळी वळण देत. मालविका रडायला लागते, हे सगळं खोटं आहे. इरावती तिला चुटकी काढते. तारा इरावतीच्या बाजूने बोलते, हो मामा, गेल्या वेळेस तिने मला असाच सांगितला होता. त्यावर इरावती धक्कादायकपणे म्हणते, अक्षय तुम्हाला हे सर्व सांगायला हरकत नाही. मालविका अक्षयला सांगते, तू यांच्यावर विश्वास करू नकोस. या दोघी मला फसवण्यासाठी पक्के खोटे बोलत आहेत. मग ती इरावतीला विचारते, तुम्ही का खोटं बोलता? इरावती उत्तर देते, हो, आम्ही दोघीही खोटं बोलतो. घरातली सगळी माणसे खोटे बोलतात आणि बाहेरून आल्यासारख्या लोकांबद्दल वाईट विचार करतात. तू माझ्या कुटुंबाला त्रास देत आहेस. तुला इथून जावं लागेल. मालविकाला यामुळे खूप रडायला येतं. शशिकांत मग विचारतो, काय चाललंय इथे? काहीतरी संगीन आहे, कोणीतरी मला सांगेल का? इरावती म्हणते, मी खोटं बोलते आणि तुमच्यासारख्या व्यक्तीचं आमच्या घराबद्दल असं बोलणं जर मला माहिती असतं तर मी कधीच रस्त्यावरच्या तुमच्यासारख्या बाईला आमच्या घरात आणलं नसतं. मालविका म्हणते, अक्षय, एक मिनिट ऐक प्लीज. अक्षय चिडून म्हणतो, काय चाललंय? हे सगळं थांबवा. माझं डोकं आता भणभणायला सुरुवात झाली आहे. इरावती चुकून त्याच क्षणी तिचा दुसरा प्लॅन यशस्वी आहे. तितक्यात दारावर पोलीस येतात. इन्स्पेक्टर साहेबांचा प्रवेश सगळ्यांना धक्क्यात टाकतो. अक्षय मुकादम? इन्स्पेक्टर विचारतात. अक्षय म्हणतो, हो, मीच आहे, काय झालं? त्यावर इन्स्पेक्टर उत्तरतात, पण तुमच्यावर जो हल्ला झाला होता त्याची चौकशी चालू आहे. सगळे थोडा शांत झाले. मग शशिकांत विचारतो, त्या हल्लेखोरांकडून काही माहिती मिळाली का? तेव्हा इन्स्पेक्टर सांगतात की चौकशीतली एका व्यक्तीचं नाव पुढे आलं आहे, जो हल्लेखोरांना पैसे देऊन पाठवलं होतं. आता मालविका इरावतीच्या दिशेने बोट दाखवते, पण इरावती म्हणते, कोण ते असं वाटून घेऊ नका. अगदीच खोटं बोलत असल्यासारखी ती सपोज करत आहे. जब ते इन्स्पेक्टर मालविका हे नाव घेतात तेव्हा मालविका संचालित होते. सगळ्यांचे डोळे तिच्यावर लागतात. इरावतीला आनंद होत आहे आणि मालविका अक्षयला सांगते, मी असं काही करणार नाही, तुमच्यावर विश्वास ठेवा. शशिकांत रागाने तिला पाहतो. इरावती म्हणते, तूच गुंड पाठवलेस का? सगळ्यांनी खोटं बोलत आहेत. पोलीस, गुंड आणि साक्षीदार सगळे खोटं बोलत आहेत. इरावती पोलिसांना म्हणते, ही बाईला घेऊन जा. मालविका पार्वती आजीच्या हाताला धरून अक्षयला सांगते, मी खरंच काही केलं नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. पार्वती आजीला सांगते, तुम्ही सांगा, चुकीचं काही केलं तर त्याचं उत्तर मिळालं पाहिजे. इरावती तिला रडताना म्हणते, तू का असं करतेस? सगळा पुरावा तुझ्यासाठी आहे. तेव्हा इरावतीने मालविकाला एक खोली दिली आणि सर्वांच्या समोर तिला दोषी ठरवलं. मालविका म्हणते, अक्षय, खरंच मी काही केलेलं नाही. इरावती त्वरित उत्तर देते, अगं, पोलीस तुम्हाला साक्षी पुरावे दाखवायला आले आहेत. तुम्ही आता साऱ्यासमोर कबूल करा की तुम्ही हे सगळं केलं आहे. इन्स्पेक्टरचे धाडस दाखवत त्याने स्पष्ट केले, नाव तर मालविकाचं समोर आलं आहे.
मालविकाला मात्र मनात रडण्याची इच्छा होते, कारण इरावतीने तिला या फसवणुकीत अडकवलं आहे. आता तिला ठरवायला लागतं आहे की ती कबूल करेल की नाही. माझं नाव पुढे आलं आहे. मला माहीत आहे की मी चुकीचं वागले आणि आता मला पश्चात्ताप आहे. मी ही शिक्षा भोगायला तयार आहे. मालविका आता इरावती समोर हार मानते आणि इन्स्पेक्टर साहेब कॉन्स्टेबलला सांगतात, मालविकाला अटक करा. कॉन्स्टेबल तिला लगेच पकडतात. इन्स्पेक्टर अक्षयला म्हणतात, तुम्हालाही यावं लागेल आणि तुम्हाला लेखी तक्रार द्यावी लागेल. अक्षय उत्तर देतो, मी लेखक म्हणून काहीही तक्रार करणार नाही. तुम्ही आमच्या घरी आल्या तेव्हाही मी तुम्हाला पूर्णपणे स्वीकारलं नाही. तो पुढे म्हणतो, जर तुम्हाला ठोस पुरावा असेल तर तुम्ही तिच्यावर कारवाई करा, पण त्यात माझं काहीही काम नाही. अक्षय आता इरावतीकडे पाहतो आणि म्हणतो, अत्यानं, तुम्ही हे पहा, मला माझा भला करायचा आहे तर कोणाला परत उचला. मालविका आता इन्स्पेक्टर साहेबांना विनंती करते, कळा, मी तुमच्याबद्दल वाईट वागले, पण तुम्ही मानवता दाखवलात. मी तुम्हाला पुन्हा कधीच त्रास देणार नाही. इन्स्पेक्टर मालविकाला विचारतात, सर्व काही ठीक आहे का? मालविका हात जोडून रडत म्हणते, आता मी परत यायला तयार आहे, कृपया मला रमा घरी आणा. इरावती मात्र रागाने तिला स्पर्श करते. पोलीस मालविकाला घेऊन जातात आणि अक्षय मानवर करून विचारतो, हे काय चाललंय? अक्षय आता आजीला सांगतो, रमा गेल्यावर हे सर्व घडत आहे. त्याने शशिकांतला सांगितलं, ज्याही तुम्ही सुचवले ते सर्व करण्यास मी तयार आहे. आता माझ्याकडे काही पर्याय नाही. आता अक्षय रमा घरी आणण्यासाठी खूप इच्छाशक्तीनं काम करतो. शशिकांत हसत पार्वती आजीला म्हणतो, तुम्ही पाहिलं का? अक्षयने मला पहिल्यांदाच विश्वास दाखवला आहे. तेव्हा पार्वती आजी म्हणते, अरे, शेवटी बापच असतो जो लेकाला मार्ग दाखवतो. बाकीची जगात सगळे टपललेले असतात. इरावतीकडे बघताना ती पुढे म्हणते. इरावती ताबडतोब उत्तर देते, मी शशिकांतला सांगते, आई, मी आलो, आता माझ्या मुलाच्या विरोधात जाण्याची कोणाचीही ताकद नाही. अरे अक्षय, आता मात्र आम्ही घरातले सर्वजण तुझ्यासोबत आहोत. इरावती शशिकांतकडे पाहते. दरम्यान अण्णा कॉफी घेत आहेत. तेवढ्यात रमा घाईत येते, अण्णा, खरंच मला उशीर झाला आहे. मी जात आहे, साई कुठे आहे? अण्णा सांगतात, अगं, तो तर तुझ्यापेक्षा आधीच निघून गेला. त्याला उशीर झाला. रमा थोडी चांगलीच चिंतेत असते, पोलीस त्याला काय म्हणालं ते मला सांगून गेला का? अण्णा सांगतात, साईचं हेच निघाले होते की ती मालविका आहे. ते सर्व तिच्यामुळेच अनर्थ झाले. रमा विचारिते, मालविका कोण? अण्णा, माझ्यापैकी कोणाला माहीत नाही. साईनेच सांगितलं की पोलीस तिला पकडायला आले होते, पण त्यांनी तिला सोडून दिलं. तेव्हा अण्णा परत विचारतात, या मुलीने त्याच्या विरोधात मारेकरी पाठवले तरी त्याला त्याला सोडणं का? रमा मान्य करते, हो, अगदी असं आहे. कोणी बाहेरचा माणूस तुम्हाला दुखावला तर आपण त्याला ओव्हरलुक करू शकतो.
पण आपल्या जवळच्या माणसानं केल्यास तो खूप त्रास देतो. अक्षय खरंच चांगला माणूस आहे, तिला आठवते, त्याने माझ्यावर प्रेम केलं आणि अजूनही करतो. फक्त हे प्रेम माझ्या नशिबात नाही. आता शशिकांत सजवून आलेला असतो आणि सर्व कुटुंबाला अण्णांच्या घरी आणतो. आजोळात काही आहे का? अक्षय विचारतो. शशिकांत तात्काळ अण्णांना नमस्कार करतो आणि घरातले सगळे एकत्र येतात. सर्वजण रमाकडे बघतात आणि ती थोडी घाबरलेली असते. तुम्ही कोण आहात? अण्णा विचारतात. सगळे एकमेकांकडे बघतात पण कुणीही काहीच बोलत नाही. मंगला मावशी लगेच म्हणते, हे तुमचं आजोळ आहे, म्हणजे रमाचं माहेर. आरोही खुश होते, मला फार आवडतंय. मंगला मावशी हसून म्हणतात, पण आधी रीतसर रमाचा हात मागूया. अण्णांना थोडा राग येतो. अण्णा लगेचच म्हणतात की हे सगळं किती बालिश आहे, तर तुम्हाला लक्षात आहे का, तुम्ही अण्णासाहेब कर्णिकांच्या घरात त्यांच्याच समोर उभे आहात. पार्वती आजी विचारते, अण्णासाहेब कर्णिकांचा देव नाही नाही, त्यांनीही आपली माणुसकी जपली आहे. शशिकांत हात जोडून सांगतो, आमचं रमाचं मागणं फक्त माणुसकीच्या नात्यामुळेच आहे. त्यावेळी ऋचा शशिकांतची ओळख करून देतो, हे माझे वडील शशिकांत मुकादम. त्यानंतर रमा बोलते, बघा, मला काहीतरी तुमच्याशी सांगायचं आहे, पण अण्णा थांबायला सांगतात, एक मिनिट, आपण त्यांच्या म्हणण्याची ऐकून घेतली पाहिजे. शशिकांत हात जोडून सांगतो, आम्ही मुलाकडचे आहोत आणि आमच्या अक्षयसाठी रमाचं स्थळ पाहत आहोत, कारण अक्षयला रमा आवडली आहे. पार्थ लगेचच सांगतो, अण्णासाहेब कृपया. तर आरोही हात जोडून म्हणते, आई फक्त बाबासोबतच खुश राहू शकते. आर्ता सुद्धा विनवणी करते, कृपया आमच्या रमा काकूला परत द्या. रमा आपल्या मुलांकडे प्रेमाने पाहत असते, तर मंगला मावशी अण्णासाहेबांना सुनावते, तुम्ही चांगले आहात, हे सर्व तुम्हाला समजून घ्या, रमा आमच्या जीवनाचं अवीट गोडी आहे. त्यानंतर शशिकांत पुढे म्हणतो, आम्हाला माहिती आहे की तुम्ही रमाचं लग्न दुसरीकडे ठरवलेलं आहे, पण रमा तुमच्या डोळ्यात आणि मनात आहे. सगळे एकाच सुरात विनवणी करतात, कृपया आमची प्रार्थना स्वीकारा. तेव्हा अण्णा विचारतात, एक मिनिट, रमा तुम्हाला काय चाललं आहे? तुम्ही दया दाखवा. पार्वती रमाकडे येऊन म्हणते, बाळा तू घरी चल, येथे तुला काही आनंद मिळत नाही. रमा उत्तर देते, आई तुम्ही ठरवू नका की मी खुश आहे की नाही, मला माझं आयुष्य शांततेत जगायला द्या. सर्वांना हे ऐकून वाईट वाटतं, तर अक्षय पुढे येतो, रमा चल, आपल्या घरात चल. पण रमा म्हणते, ते माझं घर नाही, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे. अशा अवस्थेत सर्वच निराश दिसतात. याच क्षणी अण्णा घोषणा करतात, तुम्ही रमाचा हात मागायला आलात तर लक्षात ठेवा, रमा ही माझी उत्तराधिकारी आहे. आता शशिकांत उत्तर देतो, आमच्याकडे मनाची श्रीमंती आहे. अण्णा म्हणतात, तुमच्या अर्थसंकल्पाच्या बाबतीत अक्षयला भेटा आणि तुम्हाला लक्षात येईल की रोजी रमासाठी कोण योग्य आहे. रमा त्याच्या या चर्चेत लक्ष ठेवून आहे, परंतु सगळेही खाली मान घालून बघत आहेत. अक्षयच्या डोळ्यात पाणी आहे. आता मित्रांनो, रमा आणि अक्षय पुन्हा कसे एकत्र येतात हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलवर नक्की सबस्क्राईब करत रहा.